अनेक रुग्ण, खास करून महिला रुग्ण, पोटाचा घेर वाढलाय ही समस्या घेऊन कायम आपल्या वैद्यांकडे किंवा डॉक्टरांकडे जात असतात. कसं असतं ना, वजन कमी करायच्या शर्यतीमध्ये वजन वाढताना सर्वात पहिले पोट वाढतं आणि मग इतर वजन वाढतं, आणि वजन कमी करताना देखील इतर वजन सर्वात पहिले कमी होतं आणि मग सर्वात शेवटी पोटाची चरबी कमी होत असते. पोटाचा घेर वाढणं किंवा पोटाची चरबी वाढणं हे हल्ली फार कॉमन झालेलं आहे. पण हे दिसायला तर नीट दिसतच नाही, म्हणजे व्यक्तिमत्वाला ते त्याला बेढपणा तर आणतंच, पण वैद्यकीयदृष्ट्या या पोटाच्या घेराचा किंवा पोटाच्या चरबीचा संबंध डायरेक्टली हृदयाच्या आरोग्याशी देखील येतो. मुळात हा पोटाचा घेर का वाढतो हे आज आपण समजून घेऊयात. काही सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्याचं जर पालन केलं गेलं किंवा त्या गोष्टी आपल्या आहारातनं टाळल्या गेल्या तर पोटाचा घेर कमी व्हायला त्याचा नक्कीच मदत होते. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. पोटाचा घेर वाढणं किंवा पोटाची चरबी वाढणं यासाठी काय बरं गोष्टी कारणीभूत आहेत हे समजून घेऊयात आणि त्यावर उपाय काय हे देखील समजून घेऊयात. पहिलं म्हणजे अध्यशन. अध्यशन म्हणजे काय की एकदा खाल्लेलं अन्न पचलं नाही आहे तरी आपण वारंवार आपल्याला एखादी गोष्ट आवडते म्हणून आपण खात राहतो. म्हणजे अन्नाचं पचन व्यवस्थित झालेलं नाही आहे, परत परत आपण खातोय. अशा वेळेस होतं काय की पहिलं अन्न पचलेलं नसतं आणि आपण त्याच्यावर वरनं दुसरं अन्न टाकत असतो, त्यामुळे शरीरामध्ये अग्निविकृती उत्पन्न होते आणि अग्निविकृती विकृत मेद किंवा चरबी वाढायला कारणीभूत ठरते. दुसरं कारण म्हणजे पचायला जड पदार्थ खाणे, म्हणजे आहारामध्ये चुकीच्या पदार्थांचा समावेश ठेवणं. पचायला जड पदार्थ, मांसाहारयुक्त पदार्थ, अधिक प्रमाणात बेकरीचे प्रॉडक्ट्स असतील किंवा मीठ, साखर याचा अधिक प्रमाणात आहारामध्ये वापर करणं असेल, किंवा जे पचायला गुरु पदार्थ आहेत म्हणजे पचायला जड पदार्थ, उदाहरण द्यायचं आलं तर श्रीखंडासारखे पदार्थ आहेत, पनीर, दही असे पदार्थ आहेत, ह्याचा आहारामध्ये अधिक प्रमाणात वापर करणं हे देखील पोटाचा घेर वाढवायला, विकृत मेद किंवा चरबीची वृद्धी करायला कारणीभूत ठरतात. तिसरं म्हणजे अपचन. म्हणजे आपण आहार कितीही घेतला जर त्याचं पचन व्यवस्थित झालं नाही आहे तर हे अपचित अन्न शरीरामध्ये आम निर्मिती उत्पन्न करतं, आपसूक ते सर्व शरीर धातूवर परिणाम करतं, तसं ते मेद धातूची विकृती देखील उत्पन्न करतं. आणि फक्त ते मेद धातूची विकृती उत्पन्न नाही करत तर मेद धातूची अधिक प्रमाणात विकृती उत्पन्न करून पुढच्या धातूंचं कुपोषण मात्र करत असतं. म्हणजे एका धातूचं अधिक पोषण होतं आहे आणि पुढच्यांना पोषण मिळतच नाही आहे, अशी परिस्थिती देखील बऱ्याच वेळा उत्पन्न होत असते. चौथं एक कारण सांगायचं झालं तर आपल्या झोपेच्या सवयी. म्हणजे बऱ्याचशा वेळेला बरेच लोक रात्री उशिरापर्यंत जागरण करणं, झोप पुरेशी न होणं किंवा दिवसा जेवण झाल्यावर लगेच झोपणं किंवा रात्री देखील जेवण झालं की लगेच बेडवर जाणं, यामुळे होतं काय, अन्नपचन व्यवस्थित होत नाही, शरीरामध्ये आम निर्मिती उत्पन्न होते आणि ह्याचाच एकंदरीत परिणाम पोटाचा घेर वाढणं आणि एकंदरीत सर्व शरीर वजन वाढणं यावर होत असतो.
अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे मलावरोध म्हणजे कॉन्स्टिपेशन. कॉन्स्टिपेशनमुळे होतं काय की अन्नपचन तर व्यवस्थित होत नाहीच आहे आणि कॉन्स्टिपेशन झाल्यामुळे आपसुकच पोटावर ताण अधिक पडतो आणि अन्नपचन टाकाऊ पदार्थ शरीराच्या बाहेर टाकले जात नाहीत, त्याचा देखील पोटाचा घेर वाढण्यास कारणीभूत होऊ शकतो. बऱ्याच वेळा अधिक प्रमाणात शरीरामध्ये वात वाढल्यामुळे म्हणजे वातदुष्टीमुळे पोटामध्ये वात किंवा गॅस अधिक प्रमाणात साचतो आणि एखाद्या डमरूसारखं पोटाचा घेर अधिक प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसून येतो. तसंच अजून एक कारण सांगायचं झालं तर बरेचसे असे काही आजार देखील आहेत किंवा काही औषधं देखील आहेत ज्याचा आपण अधिक प्रमाणात वापर करत असू तर ते देखील पोटाचा घेर वाढवायला किंवा वजन वाढवायला कारणीभूत ठरू शकतात. तसेच महिलांमध्ये बाळंतपणामध्ये किंवा रजोनिवृत्तीच्या काळामध्ये काही हार्मोनल चेंजेस होत असतात, ते देखील शरीरामध्ये विकृत मेद किंवा कफाची वृद्धी करतात आणि त्यामुळे देखील पोटाचा घेर वाढू शकतो. अजून एक कारण सांगायचं झालं तर ते बऱ्याचशा वेळेला काय होतं बरं का, आपण आपले मलमूत्र जे संवेग आहेत म्हणजे लघवीला जाणं, मोशनला जाणं, हे काही कारणानिमित्त अडवून ठेवतो, त्याकडे दुर्लक्ष करतो. आता हे अधारणीय वेग आहेत म्हणजे यांचं धारण करायचं नाही आहे पण आपण ते धारण करतो. हे अपान वायूचं जो आहे, अपान वायू ज्याचं नियंत्रण मलमूत्र या सर्वांवर होत असतं, या अपान वायूची दृष्टी उत्पन्न होते आणि यामुळे देखील त्याचा परिणाम आपल्या पोटाच्या घेरावर होतो आणि पोटाचा घेर विकृत पद्धतीने वाढू शकतो. आता हे पोटाचा घेर वाढल्यामुळे काय लक्षणं काय जाणवतात का? तर लक्षणं तशी मुळात व्यक्तिमत्वामध्ये बिघाड उत्पन्न होतो, शरीर बेढप दिसायला लागतं, हालचालीमध्ये अवघडता उत्पन्न होते, चालताना अधिक प्रमाणात दम लागतो. त्याचप्रमाणे आपले सर्व शरीरातील महत्त्वाचे अवयव हे या पोटामध्ये असतात, त्यामुळे अधिक प्रमाणात लठ्ठपणा, त्याचप्रमाणे मधुमेहासारखा मेदोविकृतीमुळे उत्पन्न होणारा आजार म्हणजे डायबिटीस हा देखील या अधिक प्रमाणात पोटाचा घेर वाढलेला असणं यामुळे होऊ शकतो. इतरही अनेक पोटाचे विकार या वाढलेल्या पोटाच्या घेरामुळे उत्पन्न होऊ शकतात. मग याचं व्यवस्थापन कसं करावं? तर याचं आपण तीन भागामध्ये विभागित करूयात. पहिलं म्हणजे आहार, दुसरं विहार आणि तिसरं म्हणजे उपचार. आहारामध्ये काय बरं घ्यायला पाहिजे? तर ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा पोटाचा घेर कमी करायचा आहे अशा लोकांनी कफ वाढवणारे जे पदार्थ आहेत ते टाळले पाहिजेत. याच्या अगदी विरुद्ध म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, पचायला हलके पदार्थ यांचा आहारामध्ये समावेश करावा. राजगिऱ्यासारख्या पदार्थाचा आहारामध्ये समावेश करावा. मैदा, मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स, गहू, तांदूळ ह्याचा वापर कमी प्रमाणात करावा.
तांदूळ जर घ्यायचा झाला तर तो व्यवस्थित धुवून तो कुकरमध्ये न लावता त्याचा पातेल्यामध्येच त्याचा भात शिजवून असा भाताचा आहारामध्ये वापर केला तर चालू शकतो. म्हणजे आहारामध्ये पचायला हलके पदार्थ खाणं, पचायला लघु पदार्थ खाणं आवश्यक आहे. मीठ आणि साखर ह्याचा वापर अधिक न करता नियंत्रणामध्ये करणं हे देखील आवश्यक आहे. तसेच तेलकट पदार्थ, मांसाहार याचा वापर कमी प्रमाणात करावा. विहारामध्ये बघायचं झालं तर योगासन, प्राणायाम, पोटावर ताण येणारे व्यायाम, खास करून पोटावर ताण येणारी योगासनं ह्याचा जर नित्यनियमित सराव केला, व्यवस्थित मार्गदर्शनाने जर सराव केला तर नक्कीच त्याचा पोटाचा घेर कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि एकंदरीत वजन कमी व्हायला देखील याची मदत होते. आणि तिसरं म्हणजे उपचार. आयुर्वेदामध्ये पंचकर्म उपचार सांगितलेले आहेत. पंचकर्म म्हणजे काय? वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. येथील विरेचन, बस्ती आणि वमन हे देखील वजन कमी करायला, पोटाचा घेर कमी करायला उपयुक्त ठरतात. फक्त कुठलं पंचकर्म कुठल्या ऋतूमध्ये करायचं आहे, कोणी करायचं आहे हे योग्य वैद्याच्या मार्गदर्शनाने ते करावं. म्हणजे पंचकर्म उपचार वजन कमी करायला किंवा पोटाचा घेर कमी करायला अतिशय उपयुक्त होतात. तसेच मेद धातूवर कार्य करणारी, मेद धातू विकृत वाढ झालेली मेद धातू कमी करण्यासाठी मेद धातूचं अग्निदीपन करणारी अशी देखील काही आयुर्वेदामध्ये औषधं आहेत. याचा योग्य पद्धतीने वापर केला तर नक्कीच शरीरातील वाढलेला पोटाचा घेर आणि विकृत मेद धातू नक्कीच कमी होतो. पण फक्त औषध किंवा पंचकर्मावर अवलंबून न राहता योग्य लाईफस्टाईल आणि काही गोष्टी टाळणं हे जर केलं तर त्याचा अधिक फायदा होतो आणि या वाढलेल्या पोटाच्या घेरामुळे एक शारीरिक बेढपणा तर होतोच, पण त्याचे इतर जे इफेक्ट आहेत ते देखील आपण टाळू शकतो. धन्यवाद.